सुप्रभात, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आपण नवीन भागामध्ये पाहूयात उष्ण व थंड पदार्थ. कलिंगड कसे असते? थंड. सफरचंद थंड. चिकू थंड. संत्री उष्ण. आंबा उष्ण. लिंबू थंड. कांदा थंड. आलं किंवा लसूण उष्ण. काकडी थंड. बटाटा उष्ण. पालक थंड. टोमॅटो कच्चा थंड. कारले उष्ण. कोबी थंड. गाजर थंड. मुळा थंड. मिरची उष्ण. मका उष्ण. मेथी उष्ण. कोथिंबीर किंवा पुदिना थंड. वांगे उष्ण. गवार उष्ण. भेंडी साधी भाजी थंड. बीट थंड. बडीशेप थंड. वेलची थंड. पपई उष्ण. अननस उष्ण. डाळिंब थंड. ऊसाचा रस बर्फ न घालता थंड. नारळ शहाळ पाणी थंड. मध उष्ण. दही, दूध, तूप, मध, साखर थंड. मीठ थंड. मुगडाळ थंड. तूरडाळ उष्ण. चणाडाळ उष्ण. गूळ उष्ण. तीळ उष्ण. बेदाणे, बदाम, काजू, अक्रोड, खजूर उष्ण. हळद उष्ण. चहा उष्ण. कॉफी थंड. पनीर उष्ण. शेवगा उकडलेला थंड. ज्वारी थंड. बाजरी किंवा नाचणी उष्ण. आईस्क्रीम उष्ण. श्रीखंड किंवा आम्रखंड उष्ण.
दही, तूप, ताक फ्रीजमधले नाही, फ्रीजमधले सगळे पदार्थ उष्ण. फ्रीजमधील पाणी उष्ण, माठातील पाणी थंड, एरंडेल तेल अति थंड, तुळस थंड, तुळशीचे बी उत्तम थंड, सब्जा बी उत्तम थंड, नीरा थंड, मनुका थंड. पाव किंवा खारी किंवा बिस्किट उष्ण. हॉट ड्रिंक सर्व उष्ण, coldrink सर्व उष्ण. उन्हाळ्यात नैसर्गिकरित्या थंड पदार्थ जास्त खाल्ल्यास गरमीपासून शरीरास होणारा त्रास कमी होतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.